हे marathi टाका.
होय सर.
तुमच्या तुमच्या कॅबिन मध्ये पण काय दिसत नाही.
होय सर.
तुम्ही जर marathi आहात तर मग हे का होतं असं?
होय सर. मी कंदवारच राहतो.
बाहेर बाहेर तुम्ही असं कुठे राहता?
कंदवार
मागे. तुम्ही राहता, मग तुम्ही तुम्ही असताना इथे बँकेत असं नाही दिसायला पाहिजे ना.
करतो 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 सर. आता दोन दिवसापासून माहिती पडलंय, माहिती करतो लगेच.
तुम्ही असताना आम्ही पण तुम्हाला दोन दिवस मागतायत, आम्ही पाच दिवस देतो.
होय सर.
पाच दिवसात जर इथे काय, आज आम्ही हात जोडून आलोय, परत येणार ते हात सोडून येणार, त्यावेळेला तुम्ही बोलायचं नाही.
होय सर.
आमची तुमच्याकडे विनंती आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते झालंच पाहिजे.
होय सर. होय सर.
होणार करू बिरू ते काय आम्ही ऐकणार नाही.
करतो.
आणि आरबीआयच्या गाईडलाईन्स आहेत, तुम्ही आरबीआय तुम्ही वाचता ना. हा, हे घ्या. आता तुम्हाला आम्हाला आम्हाला दुर्दैव आहे की marathi माणसालाच हे पुस्तक द्यावं लागतं व्याकरणाचं. हे पुस्तक घ्या आणि इथून सुरुवात करतो.
होय सर.
हे तुमच्याकडे किती काय स्टाफ, काय काय स्टाफ आहे तुमचा? इथे किती लोक आहेत, किती कोण कोण आहेत ते?
सहा लोक आहेत आमच्याकडे. म्हणजे मीच marathi होतो.
बाकी सगळे इथे आल्यावरती सगळ्यांनी marathi, सगळे marathi बोलतात.
marathi बोलतात तिघे जोडून marathi बोलतात.
घ्या, आली आमची ताई.
दुसरी गोष्ट, तिथे बाहेर तो इंग्लिश मध्ये बोर्ड काढा, त्यांचा काढा, आम्ही थांबतोय तिथे.
जाऊ ना आपण बोल ना, ठेवून हे घ्या,
marathi म्हणत आहे, नाहीये marathi.
हे घ्या, मला सही करून द्या.
सर एक मिनिट.
एक मिनिट सर, घ्या. रवी सोनार कुठे
हाय हाय
साहेबांनी हे पुस्तक मुद्दाम दिलंय. हे कांबळी साहेब आहेत, पण यांचं इथे आता मी नावाची प्लेट बघितली, ती पण इंग्लिश मध्ये.
करून घेतो, करून घेतो.
तर सुरुवात त्यांना आम्ही अशी केली की साहेबांपासून सुरुवात करूया की तुम्ही जरा हे बघा,
मोबाईल.
तुम्ही marathi अधिकारी आहे,
पण marathi
हे साहेबांकडनं
ते बोर्ड घे.
तीन दिवसाच्या आत बोलले, आम्ही त्यांना एक आठवडा देतोय. एक आठवड्याच्या ते सगळं हे एक साईड marathi असली पाहिजे. आणि हे कांबळी आहे त्यांचा, हे आपले जे शाखा प्रबंधक आहेत प्रमुख, त्यांचं नाव कांबळे, हे marathi आहेत. म्हणून आम्ही यांना विनंती केली, तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही marathi आहात, maharashtra तल्या आहात, कुठे हे तरी marathi दिसलं पाहिजे.
वाईट आहे ना?
कर्नाटक बँकेला म्हणजे कर्नाटकाला तुम्हाला माहिती आहे मराठीची अलर्जी आहे लोकांना, म्हणून आज आम्ही इथे आलोय. त्यांना आपण इथे आल्यानंतर लक्षात आलं की जे बँकेचे प्रमुख म्हणजे व्यवस्थापक आहेत ते marathi आहेत, कांबळी आहेत, म्हणून थोडासा आमचाही थोडासा आम्ही थोडा राग हे केला. तर पण बँकेत बघितलं तर सगळं इंग्लिशमध्येच आहे. तर त्यांना आम्ही आता सांगितलं प्रेमाने, आज बोलो आज जोडून उद्या आज सोडून येऊ, तेव्हा त्यांना बाराखडीचं पुस्तक दिलंय की हे पुस्तक घ्या, याच्यात marathi काय काय लिहिलं जातं त्याच्यात त्याच्यात बघितलं त्यांनी सगळं इंग्लिशमध्ये, हेल्मेट काढा तुम्ही, हिंदीमध्ये लिहिलंय, पण बोललो ना मराठीचा ह्या लोकांना काय त्रास आहे मला माहित नाही, परंतु आज सांगितलंय ज्यावेळेला आम्ही एक आठ एक आठवड्याने येऊ तेव्हा जर इथे हे आम्हाला दिसलं नाही, जर marathi बोर्ड वगैरे दिसले नाहीत तर मग तुम्हाला बाकी काय सांगायला नको कोणाला, आम्ही आमच्या पद्धतीत काम करणार. बँक याचा अर्थ असा नाही की यांनी काही करायचं. maharashtra त तुम्ही येताना आरबीआयच्या गाईडलाईन्स आहेत, त्याचा मराठीचा वापर हा झाला पाहिजे. maharashtra गव्हर्नमेंटने पण सांगितलं ना, आता जर आमच्या राजसाहेबांनी सांगितलंय तर marathi हे सर्व बँकेमध्ये झालंच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे, नाही अट्टहास आहे की तुम्हाला करायचंच आहे आणि ते आम्ही करून घेणार.
सीमा भागामध्ये अ, जास्त प्रमाणात पाहिलं जातं, marathi माणूस गेल्यानंतर कंडक्टर असेल किंवा बस चालक यांना मारहाण होते कन्नड भाषेवरून. त्यामुळे आता कुठेतरी या कर्नाटक बँकेमध्ये सुद्धा मराठीची सक्ती असेल.
करावं लागणार त्यांना. इथे maharashtra त आहे ना, maharashtra त धंदा करताय ना, व्यवसाय करताय ना, तुम्हाला करावाच लागणार. ते तुमचं तुमचं काय ते तुम्ही तुमच्या तुमच्या तिकडे बघा, इथे maharashtra त तुम्ही व्यवसाय करताय तर मराठीचा मान ठेवला गेलाच पाहिजे. मराठीचा अवमान आम्ही सहन करणार नाही. त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी marathi भाषेचा मान ठेवलाच पाहिजे आणि ते आम्ही त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी मान्य केले. ते तुमच्या समोर देखील बोललेत, कॅमेऱ्यासमोर बोललेत की हे मी करणार आणि त्यांना ते करावंच लागणार आहे.
अ, कोणकोणत्या गोष्टी अशा निदर्शनास आल्या जेणेकरून या ठिकाणी marathi नाहीये, वारंवार सांगावं लागतं?
तिथे आपले जे कॅलेंडर असतं आपलं, जे तारखा वगैरे ते पण मराठीत नाहीये. कुठलीच गोष्ट मराठीत नाहीये. सूचना फलक मराठीत नाहीये. त्यांचे ते डेस्कवरचे ते नंबर आपले हे असतात, नावाचे हे असतात पाट्या, त्या मराठीत नाही आहेत. मॅनेजरची पाटीच मी बघितली ती इंग्लिशमध्ये होती, ती मी त्वरित ती काढून टाकली. त्यामुळे ही पहिली काढून टाका. ठीक आहे, त्यांना बोललो पहिली marathi, एक साईड marathi ठेवा, एक तुम्हाला इंग्लिशबद्दल प्रेम आहे, तुमच्या त्या भाषेबद्दल प्रेम आहे तर ते करा, परंतु एक साईड marathi ही असलीच पाहिजे.
तर कधीपर्यंत हे अ, जे आहे?
आता सरांनी आठवड्याची मुदत दिली आहे, त्या आठवड्याच्या मुदतीमध्ये आम्ही ते करायचा प्रयत्न करू शंभर टक्के.